युवानेतृत्व निरंजन बोध्दूल यांना सोलापूर शहर मध्य शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची उमेदवारी मिळावी म्हणून सोलापूर शहर मध्यचे संपर्क प्रमुख शशीकांत आगवणे यांना निरंजन बोध्दूल मित्र परिवारांच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे उमेदवारी मागणीचा पत्र देण्यात आले. या प्रसंगी शहर मध्य विधानसभा समन्वयक निरंजन बोध्दूल, गिरीश सरवदे, रामकृष्ण पवार, अंबादास दासरी, व्यंकटेश बोध्दूल यांची उपस्थिती होती. या प्रसंगी शहर मध्यची शिवसेना संपर्क प्रमुख शशीकांत आगवणे यांनी म्हणाले की, निरंजन बोध्दूल यांची उमेदवारी मागणीचा पत्र मी वरिष्ठांपर्यंत पोहोचवतो. निरंजन बोध्दूल शिवसेना पक्षामध्ये कित्येक वर्षापासून कार्यरत आहेत. त्यांचे समाजात चांगले कार्य आहे आणि निरंजन बोध्दूल यांना शहर मध्यची सीट मिळण्यास मी प्रयत्नशील राहीन.
मी शिवसेना संपर्क प्रमुख शशिकांत शिवाजी आगवणे, शहर मध्यचा संपर्क प्रमुख आहे आणि निरंजन बोध्दूल हे फार पूर्वीपासून कार्यरत आहेत. त्यांच्याकडून जे मला आता जे निवेदन आलेलं आहे ते मी वरिष्ठांपर्यंत पोहोचवतो आणि त्याची दखल घेतो की त्यांना त्यामध्ये काहीतरी प्राधान्य मिळावं आणि त्यांना ती सीट मिळावी ह्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर सत्तावन्न अडुसष्ट सत्तर, त्र्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस बेचाळीस.